ती मुलगी जिचा मृत्यू जाहीर झाला होता, पण ती जिवंत होती. गावात आज सकाळपासून एकच चर्चा होती, सीमा मेली. तहसील ऑफिसमध्ये सरकारी कागदावर तिचं नाव लाल शाईत लिहिलेलं होतं, मृत. कारण एका रेल्वे अपघातात तिचा मृत्यू झाल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. आई-वडिलांनी सरकारी शिक्क्याच्या भीतीपोटी अंत्यसंस्कारही उरकले, पण कुणालाच तिचा चेहरा नीट पाहायला मिळालाच नव्हता. सीमेचा लहान भाऊ मात्र शांत बसत नव्हता. त्याला सतत एकच गोष्ट टोचत होती, सीमा कधीच घर सोडून जात नव्हती, मग ती त्या रेल्वेत कशी? त्याने विचारलं, पण सगळे म्हणाले, सरकारी कागद खोटा कसा असेल? अनोळखी मुलगी 2 महिने गेले. एक संध्याकाळी गावात एक अनोळखी मुलगी आली. मळलेले कपडे, डोळ्यांत खोल वेदना, पण तिच्या चालण्यात, आवाजात काहीतरी ओळखीचं होतं. भाऊ तिला पाहताच थरथर कापू लागला. त्याच्या तोंडातून शब्दच निघाले नाहीत. ती मुलगी थेट सीमेच्या घरासमोर उभी राहिली. आईने दरवाजा उघडला आणि पुढच्याच क्षणी तिच्या हातातील ताट खाली पडलं. सीमा समोर उभी असलेली मुलगी हसत होती, रडत होती, जिवंत होती. सीमेने सांगितलं, रेल्वे अपघातात ती जखमी झाली होती, पण तिचा मोबाईल, आधार कार्ड सगळं कुणाच्या दुसऱ्याच मृत मुलीसोबत सापडलं. रुग्णालयात नोंद झाली आणि सरकारी यंत्रणेने तिला न पाहताच मृत घोषित केलं. कोणताही फोटो, कोणतीही खात्री नाही, फक्त कागदांवरचा मृत्यू. पण सगळ्यात मोठा धक्का अजून बाकी होता. तिच्या मृत्यूच्या नोंदीमुळे तिची जमीन दुसऱ्याच्या नावावर गेली. सरकारी योजना बंद झाल्या आणि तिच्या आई-वडिलांनी जिवंत मुलीचं श्राद्ध केलं होतं. सीमा कागदावर मेली होती, पण वास्तवात ती रोज जगण्यासाठी झुंज देत होती. सीमेने शेवटी एक वाक्य सांगितलं, जे ऐकून सगळे शांत झाले. मी मेले नाही, पण सरकारी कागदांनी मला जिवंत राहण्याचा हक्कच मारून टाकला. आज ती मुलगी जिवंत आहे, पण अजूनही सरकारी नोंदीत मृत. सीमा घरी आली, पण घरातली प्रत्येक वस्तू तिला परकी वाटत होती. तिचं नाव राशन कार्डवर नव्हतं, बँक अकाउंट बंद, आधार नंबर इनव्हॅलिड, पर्सन डिसीज्ड. ती जिवंत होती, पण कुठेही तिचं अस्तित्व नव्हतं. आई-वडील तिला घेऊन तहसील ऑफिसमध्ये गेले. अधिकाऱ्याने फाईल उघडली, लाल शिक्का दाखवला आणि म्हणाला, ही मुलगी मृत आहे. सीमा समोर उभी होती, बोलत होती, पण सरकारी भाषेत ती पुरावा नव्हती. अचानक सीमेने हात पुढे केला. तिच्या मनगटावर अजूनही रेल्वे अपघातात पडलेला खोल व्रण होता.
तो व्रण डॉक्टरांनी, पोलिसांनी पाहिला. त्या जखमेचं रेकॉर्ड जुन्या रजिस्टरमध्ये सापडलं आणि पहिल्यांदा सरकारी कागद थरथरायला लागले. चौकशीत कळलं, अपघातात मृत झालेली मुलगी आणि सीमा एकाच वयाची होती. रुग्णालयात घाईत नावे बदलली गेली. एक चूक आणि एका जिवंत मुलीला मृत ठरवण्यात आलं. सरकारी नोंद दुरुस्त झाली, पण नुकसान परत आलं नाही. जमीन विकली गेली होती, शिक्षण अर्धवट राहिलं होतं आणि समाजाने तिला अजूनही ती मेलेली मुलगी म्हणूनच पाहिलं. सीमा शेवटी म्हणाली, "माझा मृत्यू रेल्वे अपघातात झाला नाही. माझा मृत्यू झाला तो दुर्लक्षामुळे." सीमेची केस गावातच चर्चेचा विषय झाली. लोक दोन गटात विभागले गेले. काही म्हणत होते, मेली होती म्हणूनच परत आलीये, भूत असेल. तर काही म्हणाले, सरकार चुकतंय, मुलगी जिवंत आहे. सीमा जिवंत असूनही लोकांच्या नजरेत तिला स्वतःचं अस्तित्व सिद्ध करावं लागत होतं. एक दिवस तिला कळलं, जिच्या नावावर तिची जमीन गेली होती, तो माणूस तिच्या मृत्यूच्या नोंदीचा फायदा घेऊन लग्नही करून मोकळा झाला होता. सीमेचं आयुष्य संपलं असं मानून सगळ्यांनी पुढे चालायला सुरुवात केली होती. त्या रात्री सीमा रडली नाही. ती शांत बसली आणि ठरवलं, मी पुन्हा मरणार नाही. दुसऱ्या दिवशी ती थेट जिल्हा न्यायालयात गेली. पहिल्यांदाच तिने स्वतःसाठी आवाज उठवला. न्यायाधीशांनी एकच प्रश्न विचारला, "तू जिवंत असल्याचा पुरावा काय?" सीमेने उत्तर दिलं. तिने फक्त तिची आई समोर उभी केली. आई म्हणाली, "माझ्या पोटातून जन्मलेली मुलगी कशी मेली असू शकते?" कोर्टरूम शांत झाली. 3 महिन्यांच्या सुनावणीनंतर निकाल लागला. सरकारी नोंदी दुरुस्त झाल्या. सीमेचा मृत्यू रद्द झाला. कागदावर तिला पुन्हा जिवंत घोषित करण्यात आलं. पण कोर्टाच्या शेवटच्या ओळीत एक वाक्य होतं, राज्याच्या निष्काळजीपणामुळे एका नागरिकाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. सीमेचं नाव परत आलं, पण तिचं बालपण परत आलं नाही. तिचा आत्मविश्वास तुटलेला होता. लोक अजूनही कुजबुजायचे, हीच ती मेली होती म्हणे. काही वर्षांनी सीमा सामाजिक कार्यकर्ता झाली. ती अशाच लोकांसाठी लढू लागली, जे कागदावर मारले गेले होते, पण श्वास घेत होते. एका भाषणात तिने शेवटचं वाक्य सांगितलं, "मी मेल्यामुळे नाही वाचले, मी वाचले कारण मी परत जगायचं ठरवलं." कधी कधी माणसाचा खरा मृत्यू श्वास थांबल्यावर होत नाही, तो होतो जेव्हा समाज त्याला मान्य करणं थांबवतो. सीमा आता प्रत्येक कार्यालयात जात होती. तिच्या हातात एकच फाईल होती, मृत्यू रद्द प्रमाणपत्र. ती जिथे जात होती, तिथे लोक आधी कागद पाहायचे आणि मग तिच्या चेहऱ्याकडे. ती स्वतःशीच म्हणायची, मी जिवंत आहे हे सांगायला मला कागद दाखवावा लागतोय. एक सरकारी योजनेसाठी अर्ज करताना क्लार्कने शांतपणे म्हटलं, "ताई, तुमचं नाव तर आधीच मृतांच्या यादीत होतं." सीमेच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली नाही की मी जिवंत आहे. ती म्हणाली, हो, पण आज शिक्का बदललाय. हळूहळू वर्तमानपत्रांनी तिची गोष्ट छापली. टीव्ही चॅनल आले.
लोक तिचं कौतुक करू लागले. पण सीमा जाणून होती, ज्यांनी आज टाळ्या वाजवल्या, त्यांनीच काल तिला भूत समजलं होतं. एक रात्री आई रडत रडत म्हणाली, सरकारपेक्षा मोठा गुन्हा मी केलाय, मी तुला ओळखायला उशीर केला." सीमा आईला मिठीत घेऊन म्हणाली, "आई, तुम्ही नाही, कागदांवर विश्वास ठेवणारी व्यवस्था दोषी आहे." सीमाने एक छोटं संघटन सुरू केलं, जिवंत पण मृत, जिथे अशा लोकांची मदत केली जायची, ज्यांची नावे चुकीने मृत घोषित झाली होती. पहिल्याच वर्षात तिने 17 लोकांना पुन्हा जिवंत केले. त्या कामात तिला कळलं, सीमेची गोष्ट एकटीची नव्हती. अशा शेकडो लोकांची नावे फक्त एका सहीमुळे, एका चुकीमुळे यादीतून पुसली गेली होती. एक दिवस तिला तोच अधिकारी भेटला, ज्याने तिला मृत घोषित केलं होतं. तो शांतपणे म्हणाला, "त्या दिवशी मी खूप थकलो होतो." सीमा फक्त एवढंच म्हणाली, "तुमच्या थकव्याची किंमत मी आयुष्यभर भरली." त्या रात्री सीमा पहिल्यांदाच शांत झोपली, कारण आता ती फक्त स्वतःसाठी नाही, तर इतरांसाठीही जिवंत होती. ती मुलगी एकदा कागदावर मेली होती, पण आज हजारो लोकांच्या आयुष्यात जगण्याचं कारण बनली आहे. ही कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.